बाप, याला बघून कसली आठवण आली रे.
हरिश्चंद्रगड.
हरिश्चंद्र हरिश्चंद्रगडाची गड आठवण आली शपथ. कोकण गडा पण असाच ना सेम.
ते बघ ना.
हे बघ ना पाई पॉइंट. आणि हा आतमध्ये आलो आम्ही मंदिरात आता. नंदी. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजचा तिसरा दिवस आमचा आणि आम्ही चेकआउट करतो आज. बॅगी वगैरे घेतल्या सगळ्यांनी.
महाबळेश्वर.
बॅगी मग कुठे काढून ठेवल्या.
थांब, त्याच्यामध्ये चप्पल कुठे?
तर चला आता आम्ही निघतो फिरत फिरत डायरेक्ट घरी.
Boot. चला, Back to home.
Back to home.
चला, ओके ना, चला चला.
Back to home ना चाललं का.
ते पिशवीन काय?
चला तर एक एक सामान घेतो ना निघतो आम्ही.
चला, हे बघा संसार माझा. हे पिशवीन टाक ना. कशात टाकू का?
हा टिश्यू टाक त्याच्यात, टिश्यू टिश्यू.
आणि इधर.
कन्या तिचे छोका तेरा चल चला. आणि मी आहे ना आता चैत्रालीला आहे ना चॉकलेटा घेतली. अजून तिला मॅप्रोमधून पण घ्यायचे चॉकलेटा, एवढी घेतली आणि आणि इथे पप्पांना घेतले चाकणा आयटम. चना क्या बे
पप्पांच्या नावावरती आपणच नाही सोडतो, उद्या भरायचं आता.
<laughs> दोन घेतले ना आपल्या पण कामाला ना कधी ना कधी, त्या दोन घेतलं. चला आता अजून तिकडे आबाची पॅकिंग चालू आहे चॉकलेटांची. त्यानंतर आम्ही मॅप्रोला जाऊ. ए, आणि आता आम्ही आहे ना महाबळेश्वर मंदिराकडे चाललो. अरे नल बंद, हात देतोय थंड थंड पाणी हात.
थंड थंड पाणी.
आणि हा आतमध्ये आलो आम्ही मंदिरात आता. नंदी. आणि आम्ही आहे ना मंदिराच्या आतमधून आलो बाहेर आणि बाहेरून मंदिर असं आहे. पहिले पण दाखवलेलं आहे एकदा, पण तरी पण आतमधून अलाउड नव्हता व्हिडिओ काढणार. आणि आताच आमचा आहे ना दर्शन पण घेऊन झाला. त्यानंतर आम्ही निघलो माकरांच्या पॉईंटला. गाडीमध्ये चार माकडं घेऊन आम्ही माक मंकी पॉईंटला निघलो. <laughs> चला.
आम्हालाच बघ.
आणि आता आम्ही आहे ना सावित्री पॉईंटकडे चाललो. पुढे जाऊ चला. हो सरले माहिती आहे, चल. आणि आम्ही सावित्री पॉईंटकडे पोचलो. डेंजर एकदम ना व्ह्यू.
बाप रे बाप, याला बघून कसली आठवण आली रे.
हरिश्चंद्रगड.
हरिश्चंद्र हरिश्चंद्रगडाची गड आठवण आली शपथ.
हरिश्चंद्रगडची कडा. कोकण कडा क्लास वाटतो.
कोकण गडा पण असतात ना सेम.
हे बघ ना.
हे बघ ना व्ह्यू. आणि आम्ही सावित्री पॉईंटकडे आलो आता. नेक्स्ट लेवल व्ह्यू, खतरनाक ना. सावित्री पॉईंट बघून झाल्यानंतर पाई पॉईंट असलाच तो. सावित्री पॉईंट बघून झाल्यानंतर आम्ही आलतो एलिफंट पॉईंटला, पण आमची जायची इच्छा नाही, कारण की हा बघा इथे गाडी थांबले, ईशा एवढा चालायला लागेल आणि आम्ही चालू चालू ना दमले मेन गोष्ट. तर आभयला आम्ही अर्ध्या पाठवला, आभय गेले बघायला, म्हणजे नाही पाण्याची बाटली आणायला गेली आभय, ताण लागलेली म्हणून. आता डायरेक्ट निघलो आम्ही इथून मेन मार्केटला नाही, आपण इथं जातो ना आता मॅप्रोला जाऊ डायरेक्ट. आता डायरेक्ट आता मॅप्रोला मग काय खरेदीदारी वगैरे करून गार्डन विलनला जरा फिरू मॅप्रोचे, त्यानंतर.
हो चला. आणि नाही खरेदी नाही, आता एक वाजून तीस मिनिटं झालेत. पहिले पेट पूजा, पहिले पेट पूजा करू मग.
आणि आम्ही मॅप्रो गार्डनमध्ये पोचलेलो आहेत फायनली. स्ट्रॉबेरी बी इकडे आहेत बघ रे. आणि आम्ही इथे ना आता आलो आतमध्ये बघायला फिश. इकडे बघ कशा आहेत.
त्यांना ब्रेड
लो बसल्या बघ कशी साफसफाई चालू आहे बेटा गार्डनची. चल पुढं. आणि आम्ही इकडे ना गार्डनच्या या साईडला आलो आणि इकडे आम्ही आता आहे ना शेता बघताव स्ट्रॉबेरीची. ती लांब तिकडे तिथपर्यंत आहे. मावशी बाई कशी उभी आहे सागर, मामा पण आहे पुरं पुरं मामा पण आहे इथं, मावशी उभी आहे. ते ना चॉकलेटांचा पाऊस पडतो तो बघता इकडे आले आम्ही. आली बघा गेम चालू झाली, चॉकलेटांचा पाऊस चालू झाला. अभंगी चालली
जा बे. काय
इथून येईल ना आता तो. अरे पण त्याच्या चॉकलेट कमी येत आता.
कशात
मग
आबेची गेम केली, आबेची गेम केली.
तुला ना का होणार चॉकलेट, तू किती पण उड्या मार.
अरे शेट आहे
अरे चॉकलेटच ना त्याच्यानंतर आली बाबू. अजून ताणव त्याला, त्याला ताणव अजून.
त्याला फुसकी चॉकलेट आहे का? मी
पुसकी चॉकलेट खा मग, पुसकी चॉकलेट झाली. ताणव अजून, ताणव त्याला अजून ताणव.
कुठं जाणार तू याला?
चॉकलेटच नाही आली त्याच्या तुला. लांब तानो तानो अजून त्याला. दोनशेची चॉकलेट बा
उचललं कुठं बसले?
अरे अभ्या.
चॉकलेट कमी पडली समजला.
चॉकलेट. आता मी ना ट्रॉलीमध्ये हे दोन बॉक्स चॉकलेट घेतल्या आणि दुसरं बघतो अजून तिकडे आहेत का कुठलं, ते पण देत आहे. आणि आमचं आहे ना सगळा घेऊन झालेलं आहे. आता पॅकिंग चालू आहे. उशी घेतली चैत्रालीला, मागच्या वर्षी पण एक नेलती, आता पण हे सगळं खायला घेतलेलं आहे तिला. उशी बिशी पॅक बॉक्स डायरेक्ट
आणि आणि या- या- यांच्या आयटम लोकांना सगळ्यांना घेतला.
डायरेक्ट पॅकिंग.
आता दाखवतोय
<laughs> याई तर जरा जास्तच झाले हो. कोणा कोणा येते सांगा जरा.
बहिणीसला ना मम्मीसला.
इकडे जानला घेतल्या सर.
याने जाणला.
<laughs> कोणी घरी बोलते झाला का?
घरी सगळे घरी मी
मीच आहे ना आता स्ट्रॉबेऱ्या घेतो सगळी.
बोल.
हे स्ट्रॉबेऱ्या सगळ्या खाली गेल्या वाटतं तुम्ही.
बोलला. हा थांब दोन मिनिटं जरा, आधी इथं बघते कधी आलं मग पाठवते.
या आई सगळ्या स्ट्रॉबेऱ्या गेल्या खाली तुम्ही.
घ्यायच्यात का अजून? आहे की बघा माझं. सर बाराशे.
आणि आताच आहे ना आमचा मॅप्रोशी पण सगळा खाऊ जेवण झालेला आहे. आणि जरा एकदा गाडी बघा आमची कशी भरले आणि टोटल खाऊन भरली गाडी जास्त. किती रे तुझा किती आला?
माझा चार हजार आठ.
पाच. मग चार हजार आठशे म्हणजे पाच. तुझा
आपलं दोन हजार फक्त. साडेतीन.
मी काय घेतलाच नाही.
दीडशे रुपये.
दीडशे रुपये का सामान लिया मैंने खाली.
फक्त दोनशे रुपये कमी आहेत.
पिराला तू चाष्टा करायला आल तू.
वीस पंचवीस हजार रुपये नुसतं खाण्यावर घालवले.
टोटल खाना आपला पाच दहा वीस
वीस हजार प्लस.
अरे झालं, मी सांग तुला वीस वीस पंचवीस हजाराचा खायला त्या गाडीत.
वीस पंचवीस हजाराचा खायला झाला सगळ्यांचा. त्याच्या मिनी एक नंबर मारला थोडक्यान तुषारच्या पुढे गेलो. आमचा आहे ना सगळं झाल्यानंतर आम्ही आहे ना जेवायला बसायला आलो हॉटेलला.
याला दाखव, याला दाखव, याला दाखव, याला दाखव.
मसाला पापड आणलेला डायरेक्ट गोपांडा. कब सुधरेगा रे बाबा तू.
कमी नाही.
मसाला पापड आले, ऑर्डर दिले मी तर दाल खिचडी चांगले सस्त्यान मस्त आणि हलकं जेवण. कोणत्या हरका आम्हाला स्पेशल काय लागत नाही, स्पेशल माणसं स्पेशल खाणार. आणि आमचं आहे ना दाल खिचडी पण आलेली आहे इकडं. इकडं स्पेशल लोकांचं स्पेशल जेवण. आणि आता आम्ही आहे ना घोडं बिडं उडवताना तिथं आलो पॉईंटला. गोरं बघताना आपली तीन गोरं घोडं बघायला गेल्यान, तीन गद गोरं बघायला गेल्यान आणि चौथा गदा गाडीत बसले. त्याचा मस्त येऊ बघ कसला डेंजर खरं. यो एक आला बघ रे.
आपला आला बघ, चालू दे.
आणि यांना सगळ्यांना आहे ना घरी सोडली मी. आबाईसाना उलव्याला सोडली, कोपरला, आबाईला आपलं आबाईला होतं, सागरला दानपाट्याला सोडला, त्याची गाडी दानपाट्याला होती. आणि मी पण घरी निघलो, दाखवायला का भेटला नाही. आता डायरेक्ट घरी गेल्यावर भेटू. लय कंटाळा आले. टाईम म्हणजे जास्त नाही, साडेबारा वाजलं, पण कंटाळा भरपूर आले. तर डायरेक्ट आता घरी गेल्यावर चैतालीचा पण दोन तीन फोन झाले. आणि आताच मी घरी पोचलो. घरी पोचल्या पोचल्या तिकडे स्ट्रॉबेऱ्या खायला लागली बा.
नको.
आताच घरी पोचल्या, इकडे स्ट्रॉबेऱ्या खायची सुरुवात.
मैंने जरासा चावा मारायला दिलते. खवळ काय उद्या बघू.
खायला उद्या बघू का.
एक्स्ट्रा कसं काय?
तो आबाईने दिले तुला.
आद्यांची स्ट्रॉबेरी दिली मग तुम्हाला एक. अरे हो.
चॉकलेट आहेत ती,
हम्म.
त्या पण सगळी चॉकलेटच आहेत. हे अख्खा बॉक्स भरून आणले. उषा दोन असतील,
दोन कशा काय?
दोन आणल्या उषा.
मग कुठे तो?
तो पण आणले, तो बॅगीने बघ. इकडे आले आल्याच वाकरा वाकरी बॅगीन. <laughs> कसं कसं दाखव दाखव लावून.
आवाज येतो ना ना एक मिनिट. कानाला टाईट कसं तो.
ए, ए. या साईडचं कर,
दोन्ही साईडचा होता ना.
दोन्ही साईडचं होतं.
बघ तू हातावर हातावर
आता माझे लावलाय
कोणाच ना बारके पोरं आले ना बेबी शॉवरला अलमारी टाकेल.
<laughs> बेबी शॉवरला बोलतो बारकी पोरं आले आलमारीन टाकीन. चले इकडे सामान उचले हो सगळा.